नमस्कार, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातल्या निवडणूक निकालांचा एक आढावा घेणार आहोत. कुठं नेमकं काय घडलं, आपल्याला अपेक्षित काय वाटत होतं आणि घडलं काय, कुठला नेता कुठं गेला, त्याला त्याच्या पाठीशी किती मतदार राहिला, या सगळ्या प्रश्नांच्या खोलात जायचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. गेल्या वर्षी म्हणजे 2023ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी शरद पवार पुण्यात आलेले आणि त्यांना एक प्रश्न पत्रकारांनी विचारलेला होता की राष्ट्रवादीचा पुढच्या काळातला आश्वासक चेहरा कोण?
आश्वासक चेहरा कुठला?
शरद पवार.
तर आजही शरद पवार हेच राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा ठरलेत. शरद पवारांना 2009मध्ये लोकसभा निवडणुकीत जितके खासदार निवडून आणता आले नव्हते त्याच्यापेक्षा जास्त खासदार 24च्या निवडणुकीमध्ये ते निवडून आणले. दोन लोकांच्या सहानुभूतीची खूप मोठी चर्चा झाली, एक म्हणजे शरद पवार आणि दुसरे म्हणजे उद्धव ठाकरे. आणि शिवसेना संपली का, असली नकली शिवसेना कुठली, हा प्रश्न जो पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः उपस्थित केलेला होता, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं या निवडणुकीच्या निकालाने दिलीत. शरद पवारांच्या पक्षाला आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मिळून 17 जागा मिळाल्यात. भाजपच्या 9 आणि या दोन पक्षांच्या 17 असा हिशोब केला तर लक्षात येईल की हे दोन पक्ष फुटून भाजपच्या हातात नेमकं काय लागलं, तर NDA weak झाली. या दोन्ही पक्षांच्या जर जागांचं आपण विश्लेषण केलं, या जागा कुठं कुठं निवडून आल्या, तर महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये यांचा प्रभाव राहिला. अगदी रामटेकसारख्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा करिश्मा राहिला, वर्ध्यासारख्या ठिकाणी शरद पवारांचा राहिला, बुलढाण्यासारख्या ठिकाणी राहिला, कोकणासारख्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीची मतं मिळालेली आहेत ती मतं बघितली तर उद्धव ठाकरेंना संपवणं, शिवसेनेला पूर्ण नष्ट करणं काही शक्य झालेलं नाही. या दोन्ही पक्षांच्या नावांमध्ये खूप गंमत झालेली होती. या दोन्ही पक्षांच्या मूळ नेत्यांना बाजूला करून एकनाथ शिंदेंनी शिवसेना घेणं आणि अजित पवारांनी राष्ट्रवादी घेणं हे घडल्यानंतर यांनी नावं जी निवडलेली होती स्वतःची, ती नावं खूप इंटरेस्टिंग होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. नावांना साजेशी कामगिरी या दोन्ही पक्षांनी केली आहे. त्यांच्या नेत्यांचा करिश्मा महाराष्ट्रभर सगळीकडे कायम राहिला आहे, हे या निकालातनं समोर आलं असं मला वाटतं. तुम्ही जर अगदी सुरुवातीपासूनच्या प्रचाराचा रोख बघितला तर उद्धव ठाकरे अगदी सुरुवातीच्या टप्प्यात, निवडणुकीच्या थोड्या आधीच्या टप्प्यामध्ये फेब्रुवारीमध्ये अडखळताना दिसत होते. ज्यावेळी निवडणूक घोषित झाली आणि आता प्रचाराला सुरुवात होईल, उमेदवारांची घोषणा होते, त्यावेळी कोल्हापूरसारख्या ठिकाणी जिथं शिवसेनेचा मूळ काय बालेकिल्ला आहे, ठाण्यानंतरचा सगळ्यात मोठा बालेकिल्ला म्हणून कोल्हापूरकडे बघितलं जातं, तिथं उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची स्वतःची जागा सोडली आणि शाहू महाराज काँग्रेसच्या वतीने उभे राहिले. त्यावेळी एक आक्रोश होता शिवसैनिकांमध्ये, तो व्यक्त व्हायला लागला आणि मग त्याच्या बरोबर विपरीत त्यांनी उद्धव ठाकरेंनी सांगलीमध्ये भूमिका घेतली. तिथं असं भूमिका घेतली की चंद्रहार पाटीलच आमचे उमेदवार असतील आणि आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवू किंवा न लढवू, पण आमचा उमेदवार असेल. त्यावेळी दुसऱ्या बाजूने टीका सुरू झाली की आता उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी मोडणार का? एक संजय राऊतांनी असंही विधान केलं की अनेक काही काँग्रेसचे नेते आत्ता NDAच्या वाटेवर आहेत, मोदींच्या वाटेवर आहेत आणि मग महाविकास आघाडी ताणल्यासारखी स्थिती झाली. उद्धव ठाकरे टीकेच्या केंद्रस्थानी आले.
पण जशी जशी निवडणूक पुढे सरकत गेली तसं लक्षात आलं की उद्धव ठाकरेंनी त्याच्यानंतरच्या कोल्हापूर आणि कोल्हापूरसाठी केलेलं कॉम्प्रोमाइज बाकीच्या ठिकाणी भरून काढलं. इतकंच नव्हे तर महाविकास आघाडी म्हणून एकसंघपणा ठेवला. उद्धव ठाकरे आणि शरद पवार ह्या दोघा नेत्यांना अडचणीत आणलं जाईल अशी विधानं किंवा अशी भूमिका काँग्रेसनं टाळली आणि या तिघा जणांनी मिळून महाराष्ट्रात असं जाळं विणलं जे कदाचित जाळं NDAला अपेक्षित सुद्धा नव्हतं. जागा कमी येतील इथंपर्यंत अपेक्षित होतं. उद्धव ठाकरे या निवडणुकीचे मॅन ऑफ the match राहिले असं मला वाटतं. या पूर्ण निवडणूक निकालावर उद्धव ठाकरेंच्या पहिल्या टप्प्यातल्या धडपडीनंतर थोड्या अडखळल्यानंतर जी त्यांनी खेळी केली, ज्या पद्धतीचे उमेदवार दिले आणि पूर्ण महाविकास आघाडी व्होट ट्रान्सफरमध्ये शिवसेनेच्या बाजूने राहील अशी व्यवस्था केली. त्यामुळे उद्धव ठाकरे 9 जागा जिंकून या निवडणुकीचे मॅन ऑफ the match ठरले. ते विशेषतः मुंबई, नाशिक या दोन निकालांवरनं जर तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की खूप मोठा असा वर्ग उद्धव ठाकरेंच्या बाजूनं वळला जो वर्ग आत्तापर्यंत शिवसेनेपासून दूर होता. त्या वर्गाबद्दल सुद्धा आपण स्वतंत्र बोलू. दलित वर्ग, मुस्लिम वर्ग हा वोटरचा खूप मोठा क्लास आत्तापर्यंत शिवसेनेपासून अंतर राखून होता, विशेषतः शिवसेनेकडे पाठ करून होता. तो उद्धव ठाकरेंनी त्या घटकाच्या फक्त जवळच गेले नाही तर त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याचे सगळे प्रतिबिंब 9 जागांच्या रूपानं उद्धव ठाकरेंच्या हातात आलं. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर स्वाभाविकपणे महाराष्ट्रातल्या भाजपमध्ये अस्वस्थता होती. देवेंद्र फडणवीसांनी पत्रकारांसमोर बोलताना थेट घोषणा केली की मी माझा राजीनामा माझ्या वरिष्ठांकडे देतो आणि मला पक्षाचं काम करायचं. ही जबाबदारी मोदींवर देखील आहे, तेवढी जबाबदारी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांवर होती. कारण फडणवीसांनी पक्षात केलेले प्रवेश असतील, शिवसेनेतला एकनाथ शिंदेबरोबर जाऊन सरकार स्थापना असेल, त्याच्यानंतर अजित पवारांना घेणं असेल, या सगळ्या निर्णयांमध्ये केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस असायचे. त्याच्यानंतर गेल्या वर्षभर जे मराठा आंदोलन झालं त्यात जी टीका झाली त्या आंदोलनाच्या केंद्रबिंदूला टीकेच्याही पुन्हा देवेंद्र फडणवीस होते. एक महत्त्वाचा नेता, सत्तेत असणारा, सत्तेतल्या महत्त्वाच्या पदावर असणारा नेता ज्यावेळी पक्षाच्या निवडणुकीचा चेहरा बनतो त्यावेळी त्याचं यशापयश दोन्हीही त्याला लागू पडतं. समजा महाराष्ट्रात भाजपच्या 23-25 जागा आल्या असत्या तर श्रेय देवेंद्र फडणवीसांना मिळालं असतं, पण ज्यावेळी 9 जागा आल्या त्यावेळी त्याच्या अपयशाची जबाबदारीसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारली. पण जी घाई करून त्यांनी राजीनाम्याची तयारी दाखवली ती मला नाही वाटत की सहानुभूती मिळवण्याच्या पलीकडे त्याचा फार उपयोग होईल. ही जी घाई केली देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावर त्यांच्यावर दुसऱ्या बाजूने टीकाही होते. जर तुम्हाला राजीनामा द्यायचाच होता तर तुम्ही तुमच्या पक्षाकडे देणं, तुमच्या मंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे देणं किंवा पक्षश्रेष्ठींकडे देणं आणि मग अनाऊन्स करणं. आधी अनाऊन्स करून मग राजीनामा या भूमिकेबद्दल सुद्धा टीका झाली. या निवडणूक निकालात दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या समोर येणार होत्या. एक म्हणजे एकनाथ शिंदेंचं भविष्य काय आणि अजित पवारांचं भविष्य काय. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला वाटतं आता मिळालेली आहेत. एकनाथ शिंदेंचा काहीच प्रभाव राहणार नाही असं एक वातावरण होतं, पण ज्या पद्धतीनं त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत धडपड करून एक एक जागेसाठी काम करून ती जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांना NDAमध्ये एक सन्मानजनक स्थान राहील अशी व्यवस्था केली. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं एक ठाम भविष्य या निवडणुकीनं निश्चित केलं. अजित पवारांनी पूर्ण निवडणूक स्वतःची बारामतीभोवती ठेवली. बारामतीमध्ये त्यांची पत्नीच निवडणुकीत उमेदवार म्हणून उभा असल्यानं अजित पवार या निवडणुकीच्या बाहेर फारसे पडले नाहीत. तुम्ही NDAच्या प्रचाराच्या सगळ्या तपासणी केली तर NDAच्या प्रचारामध्ये सुद्धा अजित पवार सगळीकडे आहेत असं दिसलं नाही. आणि प्रचार संपल्यानंतर त्यांनी जी विधानं केली, विशेषतः दोन विधानं, एक म्हणजे अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात गेल्यानंतर त्यांनी हा निवडून कसा येतो बघतो अशा स्वरूपाचं केलेलं विधान असेल, आणि चंद्रकांत पाटील जे भाजपचे नेते पण आहेत पुण्यातले आणि अजित पवारांच्या आधी पालकमंत्रीसुद्धा होते आणि महाराष्ट्रात महत्त्वाचे मंत्री पण आहेत, अशा नेत्याच्या बाबतीत की त्यांनी शरद पवारांबद्दल विधान करायलाच नको होतं, हे निवडणूक संपल्यानंतर त्यांनी सांगितलं. त्यांच्याच आधीच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या उमेदवारांविरुद्ध त्यांनी विधानं केली असल्यामुळं त्या पक्षाचे दरवाजे कधीच उघडणार नाहीत. अशावेळी अजित पवारांची जास्त कोंडी या निवडणूक निकालाने केली आहे. आता अजित पवार काय करणार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण आता त्यांच्या हातात बारामती नाही, खासदार म्हणून त्यांच्या हातात समाधानकारक संख्या नाही, एक खासदार आहे आणि निवडणुका तोंडावर आहेत. अशावेळी अजित पवारांना पक्षाच्या बाबतीत खूप गंभीर निर्णय घ्यावे लागतील. देवेंद्र फडणवीसांच्या भवितव्याबद्दल सुद्धा या निवडणुकीनंतर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं, कारण ते स्वतः राजीनामा त्यांनी पक्षाचा मंत्रिपदाचा राजीनामा ऑफर केला. पण मला असं वाटत नाही की देवेंद्र फडणवीसांवर या निवडणुकीच्या निकालाचा फार प्रचंड परिणाम होईल. एक राजकीय नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांची कारकीर्द गेल्या 3 दशकांची बघितली तर एक नगरसेवक, महापौर, विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री या पद्धतीने त्यांचा चढता क्रम राहिला आहे. हा करताना भाजपचीही वाढ होत गेली आहे. भाजप जो सत्तेतला 95 साली युती म्हणून आलेला पक्ष होता, ज्यांच्याकडं 75-80 जागाच होत्या, तो पक्ष शतकापार न्यायचं कामगिरीसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी केलेली होती 2019मध्ये. आता विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आहे. भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीत खूप गंभीर अपयश पत्करावं लागले. अशावेळी देवेंद्र फडणवीस हे मैदान सोडून बाजूला जातील असं मला वाटत नाही. त्यांना ज्या पद्धतीचा विरोध दोन कारणांनी झाला, एक म्हणजे त्यांनी गृहमंत्री म्हणून घेतलेले मराठा आंदोलकांच्या काळातले निर्णय आणि दुसरा त्यांना थेट जातीवरून केलं गेलेलं टार्गेट. जातीवरून केलं गेलेलं टार्गेट हे महाराष्ट्रात काही नवीन नाही आहे, हे यापूर्वीसुद्धा घडलेलं आहे. 2014च्या निवडणुकीपासून हे घडलेलं आहे आणि त्याला देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या कामातून उत्तरही द्यायचा प्रयत्न केला आहे. त्याचा परिणाम मला फारसा गंभीर वाटत नाही, पण ज्या पद्धतीनं मराठा आंदोलकांवर झालेली कारवाई होती आणि त्याचे तिथले स्थानिक परिणाम जे आत्ता निकालातनं समोर येत आहेत, त्यामुळे भाजपला तिथली स्ट्रॅटजी पूर्ण बदलावी लागेल. त्या स्ट्रॅटजीमध्ये देवेंद्र फडणवीसांची भूमिका काय असावी हा स्वतंत्र निर्णय करावा लागेल आणि तो निर्णय येत्या 8-15 दिवसात आपल्याला झाला तर फार आश्चर्य वाटणार नाही. आणि त्या निर्णयानंतर भाजप पूर्णपणानं विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे असं दिसेल. भारत जोडो यात्रा 2022मध्ये महाराष्ट्रात नांदेड मार्गे आत आली आणि बुलढाणा जिल्ह्यातून बाहेर पडली. या मार्गाच्या आसपासच्या 5 लोकसभा मतदारसंघातून ही यात्रा गेली आणि आत्ता आपण 2 वर्षानंतर त्या निकालांकडे बघितलं तर त्या भागातली परिस्थिती काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बाजूने झुकल्यासारखी दिसते. त्यातला अगदी आपण नांदेडचा मतदारसंघ घेतला तर जिथं वसंत चव्हाण निवडून येतील असं ठामपणानं वाटत नव्हतं, पण प्रत्यक्षात वसंत चव्हाण निवडून आले. शेवटचा ज्या बुलढाणा जिल्ह्यातनं यात्रा मध्य प्रदेशकडे सरकली त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या पद्धतीने निवडून येईल, इतक्या मोठ्या संख्येने निवडून येईल असं वाटत नव्हतं. पण महाविकास आघाडीचे उमेदवार या दोन्ही ठिकाणी निवडून आले आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की या यात्रेचा एक मोठा परिणाम आहे. तो परिणाम अशासाठी आहे की यात्रेतनं जे मुद्दे मांडले गेले ते प्रामुख्याने 3 होते: शेती, बेरोजगारी आणि नॅशनल इंटिग्रेशन, राष्ट्रीय एकात्मकता. या एकात्मकतेमध्ये हिंदू मुस्लिम डिवाइड थांबवा असा संदेश होता. मतदारांच्या 2 मोठ्या घटकांनी या निवडणुकीवर परिणाम केला आणि तो परिणाम भाजपला विपरीत होता. त्यातला पहिला घटक आहे दलित आणि दुसरा घटक आहे मुस्लिम. भाजपचा एक वर्ग आहे जो विशेषतः विदर्भामध्ये हे ऐकू यायचं, DMK म्हणायचे त्याला, दलित, मुस्लिम आणि कुणबी हा मतदारांचा घटक भाजपच्या विरोधात जाईल असं विदर्भामध्ये सांगितलं जात होतं. पण विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये आपण बघत गेलो तर दलित आणि मुस्लिम यांनी एकसंघपणानं भाजपच्या थेट विरोधात जायची भूमिका घेतली आणि त्यामुळे त्याचा खूप मोठा लाभ हा महाविकास आघाडीला झालेला आहे स्पष्ट दिसतं. दलितांमध्ये 2 घटक भाजपनं कायम समोर ठेवलेले होते, एक हिंदू दलित आणि बुद्धिस्ट. बुद्धिस्ट हा घटक कधीच भाजपच्या बाजूने राहणार नाही याची खात्री भाजपला असायची, पण दलित ज्यांच्यापर्यंत अधिकाधिक आपण सरकारी योजना पोहोचवू आणि त्यांना बरोबर घेऊ हा जो विश्वास भाजपला वाटायचा तो विश्वास संविधान बदललं जातं या प्रचारातून पूर्णपणानं दूर गेला आणि हा वर्ग एकवटून भाजपच्या विरोधात उभा राहिला. याचा फटका शिंदेंनाही बसला, याचा फटका अजित पवारांनाही बसला, पण याचा सर्वाधिक फटका भाजपला बसला, कारण भाजपच्या विरोधात जिथं जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले तिथं तिथं गठ्ठा मतदान भाजपच्या विरोधात गेले आणि ते दलित मुस्लिमांचं गेले हे स्पष्टपणानं समोर येतं.